नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic पंचकर्म चिकित्सालय, जालना. मित्रांनो, आपण बरेचशा वेगवेगळ्या विषयांबद्दल जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि आपला सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे त्यामुळे एक म्हणजे एक इच्छा होती की बाबा चला काहीतरी नवीन विषयांबद्दल आपण देखील माहिती देऊयात, कारण की सर्वजण तुम्ही त्याचा लाभ घेताय, त्याचा लाभ उठवताय, याचा मला फार आनंद. जय गजानन माऊली. बघा मित्रांनो, आजचा आपण एक नवीन विषयांबद्दल आपण या ठिकाणी आज माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तो विषय कुठला? बघा, मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं की बाबा उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने होणारा त्रास कुठला, म्हणजे की बाबा काय नाक फुटणे, घोळाना फुटणे. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी आवर्जून युट्यूबवरती जाऊन हा माझा व्हिडिओ बघावा. बघा मित्रांनो, आजचा आपला हा विषय नाही, आजचा आपण नवीन विषयांबद्दल थोडंसं थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तुम्ही बघितलं असेल सर्वसामान्यांना, लहान मुलांना प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये होणारा त्रास कुठला, तर बघा मित्रांनो, घामोळ्या. त्वचेवरती येणाऱ्या ज्या छोटे छोटे लाल रंगाची जी फोडं असतात किंवा त्याच पद्धतीने त्याला जी खाज वगैरे असते त्यालाच म्हणतात आपण घामोळ्या. बघा मित्रांनो, याचे कारणं काय, याचे लक्षणं कुठले आणि याच्यामध्ये उपचार कुठले घ्यायचे याबद्दल आपण आज थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. बघा मित्रांनो, प्रामुख्याने जर बघायचं जर झालं तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं की बाबा घाम वाढल्यामुळे अथवा घाम जो आहे हा त्वचेत शोषला गेल्यामुळे शरीरावरती लहान लहान पुळ्या उठायला लागतात, बारीक बारीक फोड उठायला लागतात. यांनाच घामोळे असे म्हणून संबोधले जाते, यालाच घामोळे देखील म्हटले जाते. बघा मित्रांनो, या घामोळ्या ज्या आहेत ह्या जास्त हे कशामुळे होतात प्रामुख्याने जर याला जर बघायला जर गेलं तर ह्या उन्हात जास्त काम केल्यामुळे म्हणा किंवा की बाबा बऱ्याचशा वेळ तुम्ही उन्हामध्ये राहिल्यामुळे म्हणा किंवा बरेचसे जे लोक असतात बघा त्यांना वारंवार उन्हाळ्यामध्ये देखील फिरवायचं काम असतं, त्यांना बऱ्याच ठिकाणी फिरा या जा म्हणजे येणं जाणं करावं लागतं. तर त्या ठिकाणी बघा मित्रांनो, जे लोकांना उन्हात काम करावं लागतं किंवा जास्त वेळ उन्हात राहिल्या कारणाने देखील <coughs> उन्हात जास्त काम केल्यामुळे देखील ह्या घामोळ्या ह्या प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात. बघा मित्रांनो, याचे का याचे प्रामुख्याने याचे कारणं कुठले याबद्दल आपण जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, घाम आल्यानंतर शरीरामध्ये जो आहे की काय होतं की बाबा आपल्या शरीरावरती असलेले जे रोमछिद्र असतात, अर्थातच आपण तुम्हाला सगळ्यांना माहितच असेल की बाबा आपली त्वचा ही जी असते की सच्छिद्र असते आणि या शरीरावरती असलेले रोमछिद्र जे असतात या घामांमुळे देखील म्हणा की हे बंद पडतात, म्हणजे अर्थातच की बंद होतात. त्यामुळे काय होते की त्याला जी हवा जी आहे ती हवा आपल्याला शरीराला जी आहे की ती लागत नाही आणि म्हणूनच दाबली गेलेली जी उष्णता आहे. बघा मित्रांनो, आपण घामोळ्यांबद्दल जाणून घेतो. तुम्हाला मी प्रामुख्याने याची कारणं सांगतो. बघा मित्रांनो, ज्या वेळेला आपण बघतोय की बाबा घाम जो येतो शरीरावरती तर काय होतं, त्या घामामुळे आपली त्वचा ही जी असते की सच्छिद्र असते आणि या सच्छिद्र त्वचा जी आहे ते घामामुळे काय होते की बाबा हे छिद्र जे असतात आपल्या त्वचेवरती हे बुजल्या जातात, अर्थातच काय होतं की हे दबल्या जातात. त्यामुळे काय होतं की बाबा या जागेवरती जे आहे की बाबा हवा वगैरे लागत नाही किंवा हवा जी आहे याला लागत नाही. म्हणूनच प्रामुख्याने होतं काय की बाबा झाकलेली जागा अर्थातच रोगग्रस्त, म्हणजेच अर्थातच काय की बाबा ज्या ठिकाणी घाम जास्त आलाय आणि ज्या ठिकाणचे रोमछिद्र वगैरे बुजले गेलेले आहेत त्या ठिकाणी होतं काय की बाबा लाल रंगाच्या बारीक बारीक छोट्याशा लाल लाल अशा ह्या पुळ्या या ठिकाणी निर्माण व्हायला लागतात किंवा त्याचबरोबर छोटे छोटे लाल रंगाचे आपण त्याला फोड देखील या ठिकाणी म्हणू शकतो. तर ह्या पुळ्या ज्या आहेत हे फोड किंवा हे पुळ्या जे आहेत या ठिकाणी आपल्याला यायला लागतात. हेच प्रामुख्याचं याचं कारण. बघा मित्रांनो, याची लक्षणं कुठले, तर लक्षणांमध्ये जर बघायचं जर झालं तर पुळ्यांमध्ये काय होतं, या पुळ्यांना जे आहे किंवा घामोळ्यांना जे आहे या ठिकाणी खाज यायला लागते. खाजवल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्वचा जी आहे ही लालसर रंगाची होऊन जाते आणि त्याच ठिकाणी जळजळ अर्थातच काय की बाबा दाह जो आहे हा निर्माण होऊन जातो आणि या दाहामुळे जे आहेत की ह्या बाकीचे जे त्रास आहेत आपल्याला या ठिकाणी ते जाणवायला लागतात. बघा मित्रांनो, खूप छोटे छोटे आणि सोपे उपचार तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जेणेकरून तुमचा उन्हाळा जो आहे हा मजेमध्ये निघून जायला पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला घामोळ्यांपासून होणारा त्रास जो आहे यांपासून तुम्ही या, या ठिकाणी तुम्ही नक्कीच वाचाल आणि हा त्रास जो आहे तुम्हाला या ठिकाणी नक्कीच कमी राहण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मदत होईल. बघा मित्रांनो, पोळ्यांमध्ये खाज सुटल्यानंतर बऱ्याचशा वेळेला आपण बघितलं की बाबा जीव हा जो आहे बैचैन होऊन जातो. असं वाटतं की आता काय फ्रीजमध्ये जाऊन बसूयात की एसी किती कमी करून या ठिकाणी एसीमध्ये बसूयात किंवा किती थंड पाणी अंगावरती घेऊयात. या ठिकाणी माणसाला साहजिकच आहे उन्हामध्ये शरीराची जी आहे की बाबा लाई लाई होतेच. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उपचारांबद्दल आपण बोलूयात. तुमचं जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की बघा मित्रांनो, या ठिकाणी करायचे काय, मेहंदी जी असते आपली, हे मेहंदी घ्यायची आहे, याला वाटून याचा जो आहे की बाबा लेप करायचा आहे. तर हा लेप जो आहे हा घामोळ्यांवरती याचा लेप करायचा आहे. तुम्ही बघा मित्रांनो, हा लेप लावल्याबरोबर ह्या घामोळ्या ज्या आहेत ह्या तुम्हाला बऱ्या होताना या ठिकाणी दिसतील. बघा मित्रांनो, त्याचबरोबर प्रामुख्याने जर तुम्ही जर बघायला जर गेले तर घामोळ्यांवरती कारल्याचा रस अतिशय हा गुणकारी असा आहे. बघा मित्रांनो, घामोळ्यांवरती किंवा या पुळ्यांवरती या फुटकुळ्यांवरती जे आहे की कारल्याचा रस जो आहे तो या ठिकाणी तुम्ही लावायचा आहे. तुम्ही तो या ठिकाणी नक्कीच बघाल की बाबा जो घामोळ्यांचा त्रास जो आहे हा या ठिकाणी नक्कीच तुमचा कमी होईल, हा त्रास या ठिकाणी तुमचा नाहीसा देखील होईल. बघा मित्रांनो, त्याचबरोबर संत्रा किंवा मोसंबी जी असते यांच्या सालींना जे वाळवून घ्यायचंय आणि ह्या वाळून जी वाळलेली जी साल आहे त्याची तुम्ही या ठिकाणी चूर्ण करायचे आणि हे चूर्ण जे आहे तुपामध्ये मिसळून थोड्या प्रमाणामध्ये याला तुपामध्ये मिसळायचंय आणि याला घामोळ्यांवरती लावायचंय. बघा तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळेल. तुमच्या घामोळ्या ज्या आहेत ह्या त्वरित ज्या आहेत की तुमच्या कमी होऊन जातील. बघा मित्रांनो, त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये आपण हवा हवासा वाटणारा, उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून हवा हवासा असणारा अर्थातच काय की बाबा बर्फ म्हणजेच आईस हा जो आहे हा प्रत्येकाच्या घरांमध्ये उपलब्ध असतो. बघा मित्रांनो, हा बर्फ जो आहे हा बर्फ जो आहे हा हा देखील घामोळ्यांवरती जर तुम्ही चोळला तर म्हणजे घासला तुम्ही त्या ठिकाणी तरी देखील तुम्हाला घामोळ्यांच्या त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी फार लवकरात लवकर आणि फार त्वरितात त्वरित हा जे आहे की तुम्हाला या ठिकाणी आराम यापासून नक्की बघायला मिळेल. बघा मित्रांनो, तसंच जर बघायचं जर झालं तर मुलतानी माती काय करायची बघा मित्रांनो, मुलतानी माती घ्यायची आहे आणि दुधामध्ये गाईचं दूध जर तुम्ही या ठिकाणी घेतलं तर फार अतिउत्तम, पण नसेल तर तुम्ही या ठिकाणी जे पण अवेलेबल असेल ते दूध तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ते मुलतानी माती जी आहे ती दुधामध्ये भिजवायची आहे आणि त्याचा लेप बनवायचा आहे आणि हा जो लेप जो आहे हा लेप देखील तुम्ही घामोळ्यांवरती लावू शकता. अतिशय त्वरितेने अतिशय तुरंत जे आहे की या ठिकाणी तुम्हाला आराम या ठिकाणी घामोळ्यांमध्ये बघायला मिळेल.
बघा मित्रांनो, त्याचबरोबर जिरे, आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या व्यंजनांमध्ये आपण आवर्जून जिरे हे वापरतोच. हे जिरे जे आहे बघा मित्रांनो, याला तुम्ही वाटून घ्यायचंय आणि साधारणतः याला थोडंसं शुद्ध तूप जे असतं या शुद्ध तुपामध्ये याला मिसळून जे आहे की तुम्ही या ठिकाणी घामोळ्यांवरती ते लावावं. तुम्हाला यामध्ये देखील फार चांगल्या पद्धतीने रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. बघा मित्रांनो, त्याचबरोबर बकरीचे दूध, बकरीचे दूध आपण म्हणतो ताप वगैरे खेड्यापाड्यांमध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा आवर्जून आपल्या गावाकडे तुम्ही बघितलं असेल किंवा आपल्या आजींना देखील तुम्ही बघितलं असेल की बाबा ताप जर आला तर हातापायांना, कानाला, तर कपाळाला जे आहे की बाबा या ठिकाणी बकरीचं दूध लावण्याची प्रथा बऱ्याचशा गावांमध्ये चालत आहे. आणि बघा मित्रांनो, खरोखर ती गुणकारी आहे. बघा, त्याच दुधाचा वापर अर्थातच बकरीच्या दुधाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. बकरीच्या दुधामध्ये थोडासा बर्फ जो आहे तो या ठिकाणी मिसळून घ्यायचा आहे आणि ते बर्फयुक्त जे दूध आहे ते तुम्ही या ठिकाणी घामोळ्यांवरती त्याला लावायचे अथवा चोळून घ्यायचे. बघा मित्रांनो, या ठिकाणी देखील फार चमत्कारिक गुण आणि फार चमत्कारिक रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला नक्कीच आवर्जून घामोळ्यांमध्ये बघायला मिळेल. बघा मित्रांनो, सरसोचं तेल, सरसोचं जे तेल असतं हे सरसोचं तेल तुम्ही घ्यायचंय, त्यामध्ये थोडंसं कडुनिंबाचं तेल मिसळून घ्यायचंय आणि थोडंसं कडुनिंबाचं तेल आणि सरसोचं तेल हे दोन्ही एकत्रित करून जर तुम्ही घामोळ्यांवरती जर लावलं तर या ठिकाणी देखील तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे घामोळ्याच्या रोग्यांना, अर्थातच या जे फुटकुळ्या आहेत, या जे छोटे छोटे आपण याला फोड म्हणतोय किंवा या घामोळ्या ज्या आहेत यांपासून तुम्ही जे आहे की हा जर वापर केला तर यापासून तुम्हाला फार चमत्कारिक गुण या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय हळद, आपण तर प्रत्येक वेळेला म्हणतोय हळद जी आहे फार बहुगुणकारी आणि फार गुणकारी अशी ही हळद आहे. पृथ्वीवरचं एक तिला अमृत एक म्हणायला देखील हरकत नाही. बघा मित्रांनो, आपण बऱ्याचशा आजारांमध्ये बऱ्याचशा सॉरी बऱ्याचशा वेळेला आपण आवर्जून याचा वापर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण करतो आणि तेवढीच ती गुणकारी देखील आहे. प्रत्येकांच्या स्वयंपाकघरात हे उपलब्ध असते आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही उपलब्ध असते. नक्कीच तुम्ही तिचा टर्मरिक जे आहे याचा या ठिकाणी आपण तिला टर्मरिक म्हणतोय, या हळदीचा बहुगुणी उपयोग जो आहे तुम्ही या ठिकाणी नक्कीच करावा. बघा मित्रांनो, हळद जी आहे तिला एक तर वाटून घ्यावी किंवा चांगली शुद्ध असलेली हळद जी आहे तीच तुम्ही या ठिकाणी घ्यायची. आणि बघा मित्रांनो, यामध्ये काय करायचं, थोडंसं हनी अर्थातच मध जे आहे ते एकत्रित करून घ्यायचं, त्याचा एक पेस्ट बनवून घ्यायची, त्याचा एक मलम बनवून घ्यायचा आहे. ती पेस्ट केल्यानंतर ती मलमासारखी तुम्हाला भासवेल. आणि बघा मित्रांनो, ही जी आहे ही या ठिकाणी तुम्ही आपल्या घामोळ्यांच्या ठिकाणी तुम्ही लावायचे. अतिशय त्वरित आणि अतिशय तुरंत आणि अतिशय म्हणजे चमत्कारिक गुण देणारी हे जे आहे हळद या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भासेल. बघा मित्रांनो, छोटे छोटे फार छोटे छोटे असे उपचार आहेत, नक्कीच आवर्जून करून बघा, तुम्हाला यामध्ये फायदा नक्कीच होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की बाबा तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर नक्की आवडले तर या व्हिडिओला जे आहे की बाबा शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर आमच्या चॅनलला कमेंट करायला, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्कीच त्याला लाईक व सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, कोणाचा पण फायदा यामध्ये व्हावा, यामध्ये कुठला स्वार्थ नाहीये, कोणा प्रत्येकांपर्यंत आयुर्वेद जो आहे हा घरोघरी पोहोचावा हीच एक शुद्ध मनसा या ठिकाणी आहे आणि आवर्जून तुम्ही त्याचा फायदा घेताय, त्याचा लाभ उठवताय, याचा मला फार आनंद आहे. बघा मित्रांनो, अजून देखील या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समस्या असतील, कुठल्या आजारांबद्दल म्हणा किंवा काही मनामध्ये कुठली भीती असेल तर आवर्जून तुम्ही नक्कीच मला माझ्या नंबरवरती संपर्क करू इच्छिता करू शकता.
तर माझा नंबर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, nine zero four triple nine three triple one या नंबरवरती तुम्ही माझे संपर्क करू शकता. माझ्या वेळेनुसार नक्कीच तुम्हाला हे जे आहे की बाबा मी या ठिकाणी लवकरात लवकर जे आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेल. आणि एखाद्या वेळेला जर उशीर जरी झाला तर त्याबद्दल तुम्हाला मी अगोदरच क्षमस्व म्हणतोय, पण नक्कीच माझ्या वेळेनुसार मी तुम्हाला या ठिकाणी जे पण होईल लवकरात लवकर तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करेल. जय गजानन माऊली, श्री स्वामी समर्थ.